एकोणावीसशे सात ते एकोणावीसशे अकराच्या दरम्यान नाशिक जिल्ह्यामध्ये प्लेग नावाच्या साथीच्या आजाराने थैमान घातलेलं होतं. त्या दरम्यान एकोणीसशे एकच्या मुंबई प्रांतचा जो नगरपालिका कायदा होता त्या कायद्यान्वये श्री विष्णू गोविंद रेडे यांची प्रथम चीफ ऑफिसर म्हणून नाशिक नगरपालिकेत नियुक्ती झाली. नियुक्ती झाल्या झाल्या त्यांनी चार्ज स्वीकारल्या स्वीकारल्या प्रथम त्यांनी गोदाघाट परिसरामध्ये जिथं जिथं स्वच्छता होत होती त्या ठिकाणावर प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करायला सुरुवात केली. सकाळी भल्या पहाटे ते उठून घोड्यावरून सर्वेक्षण वगैरे करायचे, येणारे यात्रेकरूंची विचारपूस वगैरे करायचे, लोकांकडनं त्यांचे मतमतांतरं जाणून घ्यायचे. त्याप्रमाणे गोदावरी नदी पात्रामध्ये स्वच्छ जल कसं उपलब्ध राहील त्यासाठी सुद्धा ते प्रयत्नशील असायचे. आणि त्यांच्या गौरव उद्गार त्यांच्याबद्दल त्या काळातले तत्कालीन नगर अध्यक्ष होते श्री गोळे म्हणून रावसाहेब गोळे यांनी सुद्धा त्यांच्याबद्दल काढलेले. आणि तेहतीस हजार आठशे चाळीस उंदीर मारण्याची कामगिरी आणि नाशिक जिल्हा प्लेगमुक्त करण्याची कामगिरी त्यांच्या नावावर जमा आहे. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मुंबई प्रांतच्या एकोणीसशे तेवीसच्या गॅझेटरच्या रेकॉर्डप्रमाणे दहा वर्षातली आकडेवारी त्याच्यामध्ये असं म्हटले का अडतीस हजार नऊशे नव्वद लोकांना प्लेगची लागण झालेली होती, त्यापैकी एकोणतीस हजार नऊशे त्र्याऐंशी लोकांचा मृत्यू झालेला होता. आणि एकोणावीसशे बावीस नंतर नाशिक जिल्हा हा संपूर्णतः अंशतः प्लेगमुक्त झालेला आपल्याला दिसून येतो.